नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजकाल 40च्या नंतर महिलांचं वजन जास्त प्रमाणात वाढत आहे. यामध्येच त्यांनी काही घरगुती उपाय केले तर नक्कीच त्यांचं वजन आणि पायाखालच्या ज्या मांड्या आहेत, ज्या सुटलेल्या जास्त जाड दिसतात, त्या देखील कमी करता येऊ शकतात. तर मंडळी, हीच संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, वयाची 40 ओलांडल्यानंतर शरीरात अनेक हार्मोनल बदल सतत होत असतात, ज्याचा थेट परिणाम महिलांच्या शरीरयष्टीवर होतो. विशेषतः कमरेखालचा भाग, मांड्या आणि नितंब या ठिकाणी चरबी साचू लागते आणि शरीराचा आकार बिघडतो. हे फक्त सौंदर्यदृष्टीने नव्हे तर आरोग्याच्या दृष्टीने चिंतेचं कारण ठरू शकतं. असं असलं तरी योग्य आहार, एक्सरसाइज आणि काही चांगल्या सवयी वेळीच स्वतःला लावून घेतल्या तर ह्या भागाची वाढ थांबवू जाऊ शकते. काही सोप्या घरगुती उपायामुळे वयाच्या 40तही शरीर पुन्हा टोंटमध्ये आणता येते. अशाच 7 सोप्या आणि उपयुक्त टिप्स ज्या 40 नंतर महिलांना स्वतःला फिट आणि शेपमध्ये ठेवण्यास मदत करू शकतात. तर मंडळी, सर्वप्रथम आहे सकाळी उपाशी पोटी धने खाणे. मंडळी, धने व मेथी दाण्याचे पाणी प्या. यामुळे शरीरातील Blood Sugar लेवल नियंत्रण राहण्यास मदत होते. याचबरोबर मांड्या व नितंबाभोवती साचलेली चरबी कमी होण्यास मदत होते. ही एक सोपी पण फायदेशीर अशी नैसर्गिक पद्धत आहे, जी खास करून 40 नंतर महिलांसाठी फायदेशीर ठरू शकते. नंतर आहे कढीपत्ता आणि मोहरीचे फोडणी दिलेले सॅलेड खा. यामुळे पचनक्रिया सुधारते, इन्शुलिनची पातळी संतुलित राहते आणि शरीरात चरबी साचण्याची प्रक्रिया कमी होते. हा उपाय सॅलेड चवीला तर खास करतोच, सोबतच आरोग्यालाही फायदेशीर ठरतो. नंतर आहे आठवड्यातून 3 वेळा 30 ते 40 मिनिटे ब्रिस्क वॉकिंग किंवा रेझिस्टन्स ट्रेनिंगचा सराव करा. यामुळे शरीरातील पेशीमध्ये ग्लुकोज शोषण्याची क्षमता वाढते आणि चरबी कमी होण्यास मदत होते. ही सवय वजन नियंत्रण ठेवण्यासाठी आणि संपूर्ण शरीर टोंटमध्ये आणण्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरते. नंतर आहे डाएटमध्ये लो ग्लायसेमिक इंडेक्स असलेले कार्बोस जसे की बाजरी, ज्वारी, नाचणी यासारखी भरडधान्ये आणि ओट्स याचा समावेश करा. यामुळे इन्सुलिनची पातळी अचानक वाढत नाही आणि यामुळे शरीरात चरबी साठण्याची प्रक्रिया हळूहळू कमी होते. हे पदार्थ शरीराला ऊर्जा देतात आणि पचनासाठी चांगले असतात. नंतर आहे डाएटमध्ये बदाम, अक्रोड आणि भोपळ्याच्या बियासारखे नट्स आणि सीड्सचा समावेश करा. या पदार्थामध्ये healthy फॅट्स असतात आणि यामुळे हे पदार्थ शरीराला आवश्यक पोषण देऊन चरबी नियंत्रण ठेवण्यास मदत करतात.
नंतर आहे डाएटमध्ये लिव्हर निरोगी ठेवणारे पदार्थ जसे की बीटरूट आणि आवळा याचा समावेश करा. यामुळे एंड्रोजेन डेटेक्स होतो आणि यामुळे फॅट लॉस होण्यास मदत होते. हे पदार्थ लिव्हरचं कार्य सुधारित आणि शरीरातील हार्मोनचा समतोल राखण्यास मदत करतात. आता आहे मांड्या आणि कमरेच्या भागाचे हलक्या हाताने तेल लावून मालिश करावी. यामुळे शरीरातील टॅक्सिन्स बाहेर टाकले जातात आणि साचलेली चरबी कमी होण्यास मदत होते. नियमित मालिश केल्याने रक्तप्रवाह सुधारतो आणि त्वचा अधिक घट्ट आणि टोंट झालेली दिसते. तर मंडळी, ह्या होत्या 7 टिप्स ज्या तुम्ही घरगुती घरी करू शकता. यामुळे तुमचं वजन आणि पायाच्या ज्या मांड्या आहेत त्या कमी होण्यास मदत करू शकता. तर मंडळी, होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.